आत्ताचं हे कार्ड रीडिंग आहे की मला बऱ्याच जणांनी म्हणजे असे प्रश्न आहेत तुमचे. अरे कार्ड शफल तर करू दे, कार्ड्स येत आहेत पण मी ते घेते की घरासंबंधी आहेत. आमचं घर कधी होणार, आमचं रियुनियन कधी होणार, आमचं नातं पहिल्यासारखं पुन्हा कधी होणार. तर तुम्हाला जे प्रश्न पडाल पडलेले आहेत त्याची उत्तरं तुम्ही या रीडिंगमध्ये शोधण्याचा प्रयत्न करा. हे रीडिंग त्या बाबतीत घेतलंय मी की तुमचे काय इच्छा आहेत, काय स्वप्न आहे, आत्ता तुम्हाला काय पाहिजे, ते तुम्हाला कसं मिळेल, कधी मिळेल, त्या बाबतीत आत्ता आपण रीडिंग पाहणार आहोत. मी कार्ड्स परत घेते पण आत्ता खाली पडलेले आहेत. काही जणांचं की लग्नाच्या बाबतीत आहे, काही जणांचं आर्थिक नुकसान झालेलं आहे, बराचसा ओझं आहे तुमच्या खांद्यावर आत्ता. अजून काही जण त्याच्यामध्येच गुरफटलेले आहेत. कार्ड नीट शफल करते, एनर्जीज घ्या. The chariot, सकारात्मक आणि नकारात्मक. आत्ताचं तुमचं व्यक्तिमत्व असं आहे की तुम्ही चांगल्या वाईट गोष्टींवर, प्रत्येक अशा गोष्टींवर, अशा व्यक्तींवर तुम्हाला यश मिळवण्याची ताकद आहे तुमच्यामध्ये. The hermit, हार्मेटच्या मूडमध्ये जायचं नाहीये. दुसऱ्यांना प्रकाश दाखवा, दुसऱ्यांना वाट दाखवा, अगदी मान्य आहे, पण दुसऱ्यांना फक्त वाटच दाखवत राहायचे का नाही, असंच बसून राहायचंय का की माझ्या आयुष्यात किती गोंधळ झालेला आहे, मला किती आर्थिक नुकसान झालेलं आहे, आता मी ते आर्थिक नुकसान कसं भरून काढायचं, या एनर्जीमध्ये राहिलात तर मग तुमची स्वप्न सत्यात उतरणार कशी? प्रत्यक्ष जर कृतीच नाही झाली तर ती स्वप्न साकार कशी होणार? हार्मेट मोडमध्ये पण अजिबात नाही होत. दुसऱ्यांना मार्ग दाखवा, अगदी योग्य आहे, तुमचे अनुभव दुसऱ्यांना शेअर करा, पण दुसऱ्यांना फक्त अनुभव शेअर करण्यातच मग तुमची स्वप्न कशी पूर्ण होणार ना? तुम्हाला त्या निगेटिव्ह ऊर्जेमधून बाहेर पडलं पाहिजे. The hangman, बर, four of cups, seven of wands, three of pentacles, four of pentacles, the moon, eight of wands, strength, ace of swords, the sun, eight of cups, the tower.
Six of cups, the lovers. अतिशय सुंदर कार्ड आले बॉटमला. ठीक आहे, एनर्जीज बघा. मी आता रिडिंगचा विषय असा घेतला होता की तुमची आत्ता काही इच्छा आहेत, अपेक्षा, तुम्हाला आत्ता काय पाहिजे तर ते तुम्हाला कसं आणि कधी मिळणार, हा माझा आत्ताचा विषय आहे. त्याच्या आधी राशी, तर याही रिडिंगमध्ये बाराच्या बारा संपूर्ण राशी आत्ता आहेत. याच्यामध्ये एक स्ट्रॉंगली एनर्जी आत्ता आली आहे ना, खूप स्ट्रॉंग एनर्जी आहे. तर नवीन सुरुवात तुमच्या आयुष्यामध्ये, नवीन व्यक्तीचं आगमन तुमच्या आयुष्यामध्ये होत आहे. अतिशय स्ट्रॉंग एनर्जी आहे ही. दैवी आशीर्वाद आहे, कुलस्वामिनीचा आशीर्वाद आहे तुम्हाला. म्हणजे एखाद्या लहान बाळाची चाहूल, काही व्ह्युअर्स असे असतील की म्हणजे वाट बघत असतील, जर कोणाची ती स्वप्न असतील की मी आई कधी होणार, मी बाबा कधी होणार, तर हो, ती पण ती एनर्जी स्ट्रॉंगली आली आता. कोणाची एनर्जी बघा, नक्कीच जे हा व्हिडिओ बघतायत त्यांच्यापैकी कोणीतरी एक असं आहे की त्यांची ही एनर्जी आहे की त्यांना बाळ हवंय, ते वाट बघतायत, तर लवकरच तुमच्या छान तुमच्या आयुष्यामध्ये हे मस्त नवीन छान छोटासा पाहुणा तुमच्या घरी येतोय. मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा की या एनर्जीचं कोणी आहे का की जे आपला व्हिडिओ बघते. बरं चला, की जो प्रश्न आहे आत्ताची बहुतेक तुमची एनर्जी तशी असेल ना, म्हणून ती एनर्जी येते. हर्मेटची एनर्जी मी तुम्हाला दाखवते, माझ्या मनाचं नाही, ते समोरून कार्ड्स तसे येत आहेत. काय करायचं काही सुचत नाहीये. भूतकाळामध्ये इतकं स्वतःला जखडून घेतलंय ना, इतकं जखडून घेतलंय की स्वतः ब्रह्मांड तुमच्यापुढे नवीन संधी आणतायत, त्या तुम्हाला दाखवतायत, हे घे, हे कर, पण तिकडे लक्षच नाहीये. जे जी घटना भूतकाळामध्ये घडून गेलेली आहे, सगळे एफर्ट्स तिकडेच जात आहेत, त्याच एनर्जीमध्ये आहेत. आणि मी सांगितलं की ज्यावेळेस आपण भूतकाळातील निगेटिव्ह एनर्जीमध्ये जातो, तुम्ही स्वतः तुमच्याच हाताने ब्लॉकेजेस निर्माण करता, थांबवता ते कार्य. जी नवीन सुरुवात तुमच्याकडे येणार आहे, ज्या नवीन संधी तुमच्याकडे येतात, त्यात तुम्ही स्वतः थांबवताय तुमच्या हाताने. ही एनर्जी आहे आत्ता. लोक काय गॉसिप्स करतायत, माझ्याविषयी काय बोलतायत, कुटुंबातील लोक काय करतायत, किंवा एखाद्या कुटुंबातील व्यक्तीने माझ्यासाठी काय केलेलं आहे, ह्याच्यातच सगळं चाललेलं आहे, त्याच विचारांमध्ये आहेत अजून.
मग आता मी कसं आहे, ॲक्च्युली तुमचं व्यक्तिमत्व असं आहे, ठीक आहे, तुम्ही ह्या ऊर्जेमध्ये होता, मी मान्य करते, खूप अडचणीचा काळ असतो हा, जो या परिस्थितीतून जाते जी व्यक्ती त्याच व्यक्तीला माहिती असतं त्याच्या वेदना काय असतात, अगदी मान्य आहे. पण आत्ता अगदी ठळक वैश ठळक आहे समोर ती ऊर्जा. तुम्ही जर मानसिकदृष्ट्या त्याच्यामध्येच गुरफटून राहताय तर तुम्ही ब्लॉकेजेस निर्माण करताय. खूप नवीन संधी तुमच्या आयुष्यात ब्रह्मांड देते, दैवी शक्ती स्वतः तुमच्या बरोबर येते, इतकी ताकद देत आहेत तुम्हाला की तू कर, मी तुला देते, तू पुढे जा, तू पुढे चालत राहा. नवीन संधी ते तुमच्या आयुष्यात देत आहेत, नवीन लोक ते तुमच्या आयुष्यात देत आहेत. पण तुमचं असं झालंय की नाही, मला भूतकाळामध्येच राहायचंय. जर तुम्ही या एनर्जीमध्ये राहिलात, ज जे मागं सुटून गेलेलं आहे, जे सोडून देऊन तुम्ही पुढे आलेला आहात, मग एखादी परिस्थिती असू दे, एखादा काळ असू दे, एखादं कुटुंब, एखादं घर, जे काही असेल ते त्यावेळेस तुम्ही ते सोडून दिलं, तुम्ही त्याच्यातून बाहेर पडलाय. मग जर त्याच्यातून तुम्ही बाहेर पडलाय तर तुम्हाला नवीन एनर्जी आणि नवीन ऊर्जा नको का तुम्हाला? काय म्हणायचं, स्वीकारायला पाहिजे तुम्ही त्या. पुन्हा वळून पुन्हा त्याच निगेटिव्ह एनर्जीमध्ये जायचं आहे असं ठरवलंच आहे का नाही, मला परत टावर मुमेंटमध्ये जायचं आहे, जिथून मी होरपळून पडलोय बाहेर, किंवा मी जिथून बाहेर पडली आहे होरपळून, की जिथं सगळं संपलं, माझं नुकसान झालंय, मला अतिशय नुकसान झालंय, पुन्हा त्याच मोडमध्ये जायचंय का? त्याच वाईट व्यक्ती आहेत, पाय खेचणारे आहेत. इतकी आर्ततेने ना, म्हणजे तुमचं थोडक्यात ही ऊर्जा अशी आहे ना की तुम्ही खूप मानसिकदृष्ट्या जरी तुम्ही दाखवत असला ना की नाही मी याच्यातून बाहेर पडले, पण ॲक्च्युअलमध्ये तसं नाही आहे. तुम्ही मानसिकदृष्ट्या खूप खचलेले आहात. तुमच्या मनामध्ये अजूनही ते म्हणजे आपण त्या वेदना, ते आक्रंदन, म्हणजे ती तळमळ, ती तडफड, माणूस असा तळ तळमळून ओरडतो ना की असा आतून असा खूप ओरडत असतो तो, वरून हे बंद असतं पण हे आक्रंदत असतं. ती अवस्था आहे तुमची. आणि ती अवस्था असल्यामुळे ब्रह्मांड सांगते की मी स्वतः आहे तुझ्याबरोबर, तुझ्यात ताकद आहे, तुझ्यात स्ट्रेंथ आहे, तू पाहिजे ते करू शकतोस, तुला पाहिजे तर तू सहज अचीव करू शकतोस. घर पाहिजे, एखादं स्वप्न आहे, काही स्वप्न आहे तुमची ती तुम्ही करू शकता, पण कधी ते मी देतोय, तशा संधी देतोय, तशा आयुष्यात आणतोय, पण तुमचं लक्ष पाहिजे.
हे कार्ड असं आहे की मगाशी पण मगाच्या रिडिंगमध्ये आलं होतं, ह्याच्या आधीचं रिडिंग नक्की बघा. तुम्ही जे मॅनिफेस्ट करताय, तुम्ही जे मागताय ते ब्रह्मांड तुम्हाला देतंय. ही काठी आहे, ही ब्रह्मांडाची लाठी आहे, हे कुलस्वामिनीचं फळ आहे कर्माचं, ते देतायत. आता ही काठी, हे जे काही ब्रह्मांडामधून आशीर्वाद येत आहेत हे कोणत्या स्वरूपात तुम्हाला घ्यायचे ते बघा. निगेटिव्ह ऊर्जेमध्ये राहायचंय का पॉझिटिव्ह सकारात्मक ऊर्जामध्ये, की मला सेल्फ लव्ह, मला माझी स्वतःची उन्नती करायची आहे. मग ते असं म्हणतात तू मला एक मागतोयस, तू कष्ट कर, तू ह्याच्यातून बाहेर पड, मी तुला दहा देते. या एनर्जीमध्ये आहेत. आणि लाठी आहे ती बसणारच. तुम्हाला ज्या या मोडमध्ये टाकले की तुमच्यावरची अशी परिस्थिती आणली ना की तुम्ही सगळं सोडून निघूनच जावं, ही परिस्थिती ज्यांनी तुमच्यावर आणली आहे ना त्यांना लाठी मिळणारच आहे, त्यांच्या कर्माचं फळ त्यांना मिळणारच आहे. इतका क्लिअर संदेश दिलेला आहे कुलस्वामिनी आई जगदंबा माता स्वतः आहेत. त्या सांगतायत ज्यांनी जे कर्म केलेलं आहे ना त्यांना लाठी मिळणारच आहे. पण तुला काय हवंय? नवीन आशा हवी आहे, नवीन अपेक्षा आहेत, नवीन व्यक्ती, नवन नवीन नातं, खूप सुंदर नातं, स्ट्रॉंग नातं, खूप छान व्यक्ती, नवीन सुरुवात हवी आहे. ती मी देतीये तुला, प्रत्येक मार्गाने देतीये. पण तुम्ही जर द हार्मेटच्या मूडमध्ये राहिला की नाही, जे भूत भूतकाळामध्ये घडून गेलंय ना त्याच्यातमध्येच असं राहायचंय. काय करणार आहे म्हणजे कितीही रिडिंग केले ना मी, कितीही रिडिंग केले, मला नवल वाटतं. मला एक रिडिंग चांगलं लक्ष दे, मी जास्त रिप्लाय, असंख्य रिप्लाय येतात, प्रत्येक रिप्लाय मला बघता येत नाही, पण एकावर माझं लक्ष गेलं. मी जे सात दिवसाचं रिडिंग केलं होतं तर एकाने टाकलंय, अच्छा म्हणजे ते वाचून मला ती एनर्जी अशी वाटली ना, बर असं आहे का, मग भेटूया सात दिवसांनी. अरे तू सात दिवसांनी नाही, तू सात वर्षांनी मला भेटला तरी याच एनर्जीमध्ये तू राहणार आहेस. जी मी एनर्जी सांगते ते तुझ्या बाबतीत घडणारच नाही, कारण का तू फक्त म्हणजे मला हिणवण्यासाठी, अच्छा असं सांगतेस का तू, असं होणार आहे का, असला हरी तर देईन खाटल्यावरी असं झालंय, अच्छा मिळणारच आहे का, बघतोयच कसं मिळतंय, होतंय का. या एनर्जीमध्ये तुम्ही राहिला. खरं सांगा मला काय मिळणार आहे अशा लोकांना? मला तर काही फरक पडणार नाही. मी संपूर्णतः सकारात्मक एनर्जीमध्ये आहे. मला माझा ऑरा सकारात्मक करायचा आहे, मला समृद्धीच्या दिशेने जायचं आहे, मला विकासाच्या दिशेने जायचं आहे. आणि हे सगळं करताना जे काही अनुभव या टप्प्यापर्यंत पोचायला मला आलेले आहेत, ज्या व्यक्ती माझ्या आयुष्यात आलेल्या आहेत, ज्यांनी माझं आयुष्य होरपळून टाकलेलं आहे, तिथे माझी एक भावना आहे. त्यावेळेस अशा व्यक्ती भेटतात ना, चांगल्या वाईट दोन्ही, ज्या वेळेस तुम्ही नकारात्मक म्हणजे खूप दुःखी कष्टी असताना त्यावेळेस अशा व्यक्ती येतात ना तुमच्या आयुष्यात की ती प्रत्येक व्यक्ती तुमचा काय म्हणतात की फायदा करून घ्यायचा, त्यांना मजा वाटते त्या गोष्टींची. हे आपण देतो त्यांना आपल्या वागणुकीतून, त्यांनी आपले कसे लचके तोडायचे, आपण जे आक्रंदतो तुम्ही त्याचा फायदा घेतात ती लोक. या एनर्जीमध्ये नाही राहायचंय. मला एक माहिती आहे, मी समाजाचं देणं लागते, मी त्याच्यातून आता बाहेर पडते, छान समृद्धी खूप छान चाललेलं आहे सगळं. तर जी काही लोकं आहेत, मला असं वाटतं की ज्यांची पण स्पंदनं अशी आहेत, बऱ्याच लोकं असतात त्यांच्या प्रत्येकाची ऊर्जा वेगळी असते, त्यांच्या आयुष्यात काहीतरी वेगळं घडलेलं असतं. तर अशा लोकांना मला काही सहाय्य करता येईल का, मला काही मदत करता येईल का, मला त्यांचा त्यांची निगेटिव्हिटी कमी करता येईल का, ही खूप आतून तळमळ आहे मला. आणि त्या दृष्टीनेच माझा हा प्रयत्न आहे, त्या दृष्टीने माझं हे चॅनल आहे. इतकं सारं बोलण्याचा एकच उद्देश आहे की आश्चर्य आहे, आज दोन्ही रीडिंगमधून तेच आलेलं आहे की ब्रह्मांड तुम्हाला स्वतःला देते आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमच्यात ती ताकद आहे करण्याची, पण तुम्ही भूतकाळामधून बाहेर पडत नाहीये. जोपर्यंत मी आता स्पष्ट सांगते या व्हिडिओमधून, जोपर्यंत तुम्ही भूतकाळातून बाहेर पडत नाही, तुम्ही स्वतः ब्लॉकेजेस निर्माण करताय. मी कितीही सांगितलं की ठीक आहे, रि रियुनियन होईल, तुमच्या आयुष्यात व्यक्ती येईल, तुमचं व्यक्तिगत लव्ह लाईफ छान चालू होईल, किंवा तुमचा फ्लॅट असेल, तुम्ही आणखीन काही तुमच्या अपेक्षा असेल, तुमचं छान होईल. पण तुम्ही जर नकारात्मक ऊर्जेमध्ये राहिला आणि तुम्ही स्वतःच जर ब्लॉकेजेस निर्माण करत राहिलात तर मी असं कितीही तुम्हाला रोज एनर्जी देत गेले तरी त्याचा काही फरक पडणार नाही. हो, आज खूप वाईट वाटतंय कारण का तुमची एनर्जी इतकी सुंदर आली आहे ना, अप्रतिम, खूप छान. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना की ह्या ब्रह्मांडाचे शुभाशीर्वाद आहेत तुम्हाला, ते किती छान संधी तुमच्या आयुष्यात आणताय, पण ते एखाद्या भूतकाळामध्ये रमून गेल्यामुळे ना तुम्ही स्वतः ते ब्लॉक करून ठेवले, तुम्ही बघतच नाहीये त्याच्याकडे. आई कुलस्वामिनीचा संदेश घेऊयात ब्रह्मांडाचा. काही चुकीचं बोललं असेल तर नक्की माफ करा मला. यू आर रेडी, तुम्हाला तयार राहायचंय. तुमच्या आयुष्यात इतक्या छान संधी येत आहेत, नवीन लोक येत आहेत, नातं येत आहे नवीन, त्याच्यासाठी तुम्हाला तयार राहायचंय. तुम्हाला भूतकाळात नाही अडकून राहायचंय अजिबात. इन the near future, येणाऱ्या भविष्यामध्ये जे तुमच्याकडे येतंय त्याचा शांततेने अगदी छान की आता माझी समृद्धी करायची आहे, स्वीकार करा त्याचा, त्याचं स्वागत करा. तुमच्या आयुष्यात जे येते ते let go. ज्या गोष्टी घडून गेल्या, जो भूतकाळ तुमच्यासाठी नाहीये, त्या व्यक्ती तुमच्यासाठी नाहीये, ती नकारात्मक ऊर्जा तुमच्यासाठी नाहीये, सोडून द्या. त्याच्यामध्ये का गुरफटून राहायचंय? ज्या नवीन संधी तुमच्याकडे येत आहेत त्या का नाही? सक्सेस, नवीन संधी येत आहेत, नवीन नाती येत आहेत, तुम्हाला यश मिळतंय, ते घ्या. अतिशय सुंदर एनर्जी, अपॉर्च्युनिटी, खूप छान संधी आहे तुमच्या पुढे, तुमच्या हातात आहे. तुम्हाला समृद्धी, यश देणाऱ्या संधी आहेत तुमच्याकडे. ते काय झालंय, तुम्हाला जे पाहिजे ना तेच तुम्ही तुमच्या नजरेने बघताय. जी ॲक्च्युअल परिस्थिती आहे ना ती तुम्हाला बघायचीच नाहीये, जी खरी परिस्थिती आहे ती तुम्हाला बघायचीच नाहीये. त्याच्या पलीकडे जा, थोडंसं निगेटिव्हिटीतून बाहेर पडा. इतकी सुंदर, खरंच खूप छान. काही महिन्यांमध्ये तुम्ही इथपर्यंत पोचाल. स्वर्ण महाल आहे हा. ज्यांनी मला विचारलं की आमचा फ्लॅट कधी होणार, होणार ना, थोडंसं भूतकाळातून बाहेर पडा. कुठल्या नवीन संधी, कुठले नवीन रस्ते येत आहेत त्याच्याकडे लक्ष द्या. अतिशय सुंदर एनर्जी आहे आजची. एनर्जी तर अप्रतिम एनर्जी आहे, रोजचीच असते पण आत्ताची खूपच छान एनर्जी आहे. प्रत्येक गोष्ट साध्य करण्यासाठी आत्ता तुमच्याकडे ताकद आहे. ती गोष्ट साध्य करायला जे जे काही लागेल, मेहनत लागेल, ब्रह्मांडाचे आशीर्वाद लागतील, त्यांची साथ, सगळं काही आहे तुमच्याजवळ. आता ते तुम्ही तुमच्या कृतीतून कसं घ्यायचं हे पूर्णतः तुमच्यावर अवलंबून आहे. निगेटिव्ह एनर्जीमध्ये राहून, भूतकाळामध्ये राहून, नको त्या व्यक्तींमध्ये, नको तिथं ऊर्जा घालवून तुम्हाला तुमच्या आयुष्यात ब्लॉकेजेस निर्माण करायचे, हार्मेटच्या ह्याच्यात राहायचं आहे का की नाही? दुःखी कष्टी मी असंच विवळत राहणार आहे शेवटपर्यंत का सेल्फमध्ये राहायचं आहे, स्वतःचा विकास करून घ्यायचा आहे, हे संपूर्णतः तुमच्या हातात आहे. आजचं अशी सिच्युएशन आहे, तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुमच्याकडेच आहे. ठीक आहे, पण खूप छान नवीन संधी, नवीन व्यक्ती, बरंचसं काही तुमच्या आयुष्यात येतंय, आणलंय ते ब्रह्मांडाने, घ्या ते. माफ करा, अगदी हात जोडून मी माफी मागते जर कोणाच्या भावना मी दुखवल्या असतील तर, पण खूप कळकळीने सांगतेय, समोर एनर्जी ती दिसतीये तशी. निगेटिव्ह एनर्जीमध्ये राहू नका, नकारात्मक एनर्जीमध्ये जाऊ नका. जे तुमच्या नशिबात नाही आहे, जे तुमच्या पात्रतेचं नाही आहे, जे तुमच्या योग्यतेचं नाही आहे, की ज्याची गरजच नाही आहे तुमच्या आयुष्यात, ती नकारात्मक ऊर्जा तुमच्या आयुष्यात आणून आणखीन जास्त नुकसान करून घेऊ नका. अशी कळकळीची विनंती आहे तुम्हाला. तुमच्या आयुष्यात जी समृद्धी येते, जे यश येतं आहे, सक्सेस येतं आहे, नवीन नाती येत आहेत, नवीन हो नवीन नाती, नवीन व्यक्ती, नवीन संधी येत आहेत, त्याचं स्वागत करा, अगदी मनापासून स्वीकारा ते. खुश राहा, हसत राहा. आई कुलस्वामिनीचा आशीर्वाद सदैव तुमच्याबरोबर असू दे, तुमची भरभराट होऊ दे, तुमची सगळी स्वप्न पूर्ण होऊ देत लवकरच. सकारात्मक राहा.